घरात काय करायचं?
तिकडे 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 दाखव.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे शुक्रवार, आज आहे वीकेंड, आपली असणार मज्जा. उद्या 2 दिवस सुट्टी. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 5. तर आपलं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. आता आपण लॉग आउट करणार आहे आणि आपण आता बघणार आहे आपल्याला कुठं बाहेर फिरायला जाता येतं आहे का, कारण आता पोरं जरा झोपलेले आहेत, त्यामुळे मला काय त्यांना उठवून घेऊन जाता येणार नाही, कारण एकच जागा आहे, श्री जागा आहे, प्रिशा झोपली आहे आणि बायकोचं अजून आवरायचं आहे. तिचं आवरलं की आम्ही आता जाणार बाहेर फिरायला. फिरायला म्हणजे फलटणमध्ये. फलटणमध्ये एकतर आम्ही बागेत जाऊ शकतो. फलटणमध्ये फिरण्यासारखी बरीच ठिकाणे आहेत. एक तर राम मंदिर आहे, दुसरं आहे कमिन्सचं एक गार्डन आहे आणि बाकी अजून एक दोन छोटी मोठी गार्डन आहेत, विमानतळ आहे. तिकडं बऱ्यापैकी लोकं येतात. आम्ही त्यातल्या एका ठिकाणी आज जाणार. आज गेल्यानंतर तिथं थोडंसं बघणार काय आहे, बाहेर पडणार, कारण मला डॉक्टरने सांगितलं आहे बाहेर पड बाबा. काय झालं काल माझ्या अचानक पोटात दुखायला लागलं, इथं एवढं इतकं दुखायला लागलं ना की काय सांगू तुम्हाला, लय दुखायला लागलं पोटात. डॉक्टर म्हणला काय खाल्लं काय नाही, तर मी गेलतो जेवायला पाहुण्यांकडं. डॉक्टर म्हणला लय दाबून मटण खाल्लं असणार त्यामुळे पोटात दुखतंय, तू आता काय कर, आठवडा 2 आठवडे मटण खाऊ नको. 2 आठवडे मग मला डोक्यात आता पाणीच झालं. 2 आठवडे जर मी मटण जर अवॉइड केलं <laughs> तर कसं व्हायचं.
आज सकाळी चिकन बिर्याणीचा बेत होता.
आणि डॉक्टरकडनं आल्यानंतर आमच्या मॅडमनी करावं काय, अंड्याचं भाकरी केली. ते म्हणजे बायको म्हणली अंड्याचे वगैरे काय नॉनव्हेज नसतं, व्हेज असतं. आता तिला कुणी सांगावं काय, अवघडच आहे सगळं. आणि त्याच दिवशी आणखी बिर्याणी पण खाल्ली पोटात दुखत असून सुद्धा. काय करणार आता, आहे आवड तर आहे. असा एक सीन झाला मित्रांनो, पोटातच दुखायला लागलं जास्त, पण काय करणार आता, आहे ते आहे. चला थोड्या वेळानं आपण हे बघा इकडे सगळं पडदे लावायचे, कारण सगळं पूर्ण हे येतंय, ऊन येतंय. उन्हात चांगला व्हिडिओ बनतोय ॲक्च्युअलमध्ये, आहे का नाही. हे बघा खाली कसं खेळतंय एकटंच. थोडंसं आम्हाला ना आनंदी राहण्याची गरज आहे. आम्ही जर आनंदी राहिलो तर व्यवस्थित व्हिडिओ बनतील आमचे.
डिप्रेस होतोय आम्ही जरा जास्त पोरांमध्ये.
आम्ही जरा डिप्रेस, जास्त डिप्रेस होतोय, कारण पोर इतकी दमावतात ना, इतकी दमावतात तुम्हाला काय सांगू. हे बघा आई
औ औ औ औ
ओरडते, नुसतं ओरडते, खेळतंय. त्याची एनर्जी ना आमची एनर्जी मॅच होई नाही खरं म्हणलं तर. त्याला लई एनर्जी आहे, ती एनर्जी मॅच करायला नाकी नऊ येतात. श्री आलंच आलं आलं बघा बघा आलं आलंच.
ही घेऊन खेळत बसतोय आम्ही दुपारचं. धर बाळा कणीस खा,
काय करतोय? काल पण तू असंच केलंस ना. माईक नको घेऊ बाळा, नको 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 नको, शी शी शी.
धर बाळा कणीस खा. आम न्याम न्याम आम न्याम न्याम.
माईकला पहिला हात लावतोय, मला चारतंय कणीस.
धर शिजव ह्यात पातेल्यात, पातेल्यात कणीस शिजवा, कणीस शिजवा पातेल्यात.
नको खाऊ, छी असते गंध असते.
हा शुंग शुंग करा, शिजवा.
शिजवा मला द्या.
घ्या.
न्यम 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 न्यम.
हे
चारलं का मला? तोंड पुसा, तोंड पुसा बाबू. प्रिशू, श्री, श्री थांब ना.
आम नाम नाम मोकळं पातेलं बाई कणीस तरी दे की मला खायला.
श्री बघ कशी तोंड पुसते आता. तोंड पुस बाळा.
तोंड पुसा
हे बघा कसं तोंड पुस. अरे तसं नाही बाळा, <laughs> नीट पुस ना तोंड.
कणीस ते खाऊन घेऊ द्या आधी.
तोंडानं हातानंच पुसलं. कणीस देते मला खायला.
ड्रॅगन फ्रूट खाऊन खाऊन शर्ट बघा कसा केलाय, व्हाईट शर्ट पिंक केला.
ड्रॅगन इकडे दाखव रे बाळा, इकडे बघ. ड्रॅगन फ्रूटचा शर्ट का पूर्ण जांभळा करून टाकलाय, पूर्ण पिंक
खालची पॅन्ट मॅच झाली.
मॅच झाली वरच्या शर्टला. नो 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 नो, गंदू गंदू आहे ते, गंदू आहे, गंदू गंदू. त्याला पाहिजे माईक.
श्रीला माईक ओढायचंय.
नाही नाही, माईक नाही पाहिजे तर त्याला.
एक्साइटमेंट काढते
ते काढते घाण, हे धागा काढते.
श्री.
आता लावलाय, आता लावलाय माईकला.
श्री पप्पा, श्री पप्पा, पप्पा तू पण बाबू, तू लाव इथं, इथं लाव, तुला लाव,
पाहिजे, घेतला. ओके, द्या माघारी द्या. असं बोलायचं. हां बोल, इथं बोलायचं असतं.
तुला लाव इथं, लावा तिला.
इथं बोललं का नाही की आवाज येतो प्रिशी? हां बोला बोल बोला.
हा हा बोल पप्पा, हॅलो पप्पा, हॅलो, तू बोल
नाही बोल.
हॅलो पप्पा. घ्या बरं, घ्या घ्या.
द्या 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 द्या
हा लावा लावा.
द्या माईक. आवाज नाही येणार तसा पिलू, आवाज नाही येणार तसा बाळा. अशा पद्धतीने आमचा दिवस चाललेला आहे आजचा. थोड्या वेळाने आता आम्ही जातो गार्डनला, जर जमलं तर. Guarantee no guarantee, there is no guarantee in our schedules, there is no guarantee.
<laughs> पोरांच्यावर depend आहे टोटल सगळं.
So guarantee जर म्हणजे जमलं तर आम्ही बाहेर जातो, नाही जमलं तर मग इथेच राहतो. कारण आता मित्रांनो आता आपण खाणार.
श्री मी लय हानी ना,
हे बघा पॉपकॉर्न केलेले आताच, जस्ट जस्ट आम्ही खायला पॉपकॉर्न केलेले. हे बघा अजून गरम आहेत.
गरमच आहेत अजून.
आमचा गडी कसा करतोय बघा, सगळे पॉपकॉर्न इसकटून टाकतोय, सगळे सगळे पॉपकॉर्न इसकटून टाकतोय, खाऊन पण देत नाही. असा करतोय गडी. श्री, ए श्री, खा ना बाळा पॉपकॉर्न, टाकतोय कशाला खाली? काय देऊ? पॉपकॉर्न खायचे नसतात तू. काय नाही खायचे, नाही खायचे. लगेच कशाला रे माईक पाहिजे बाळा तुला खेळायला? नको ना रे बाळा, नको ना रे, करू करू दे ना व्हिडिओ.
असलं.
मित्रांनो नेहमीप्रमाणे गार्डनला जाणं काही झाले नाही. हे खातंय इथं चहा बिस्किट. आणि आपण आता काय करायचं हा मोठा प्रश्न माझ्या पुढ्यात आलेला आहे.
श्रीला विचारा काय करायचं, श्रीला विचारा.
कारण आता घरातच आहे आपण आणि घरात घरात काय करायचं,
तिकडे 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 दाखव.
घरात काय करायचं श्री?
केली तिथं.
ए पिलो, बरोबर आहे तुमचं प्रिशाची मम्मी, तुम्हाला बू.
अगं माझा स्टॉल आहे. आपला मुद्दा काय चालला होता ते सांगा.
मुद्दा काय चालला होता, आम्हाला जायचं होतं बाहेर, पण काय झालं अत्यंत काम असल्यामुळे आणि अत्यंत बिझी आम्ही असल्यामुळे तर विषय काय झाला <laughs> प्रिशा उठली नाही, त्यामुळे आम्हाला जाता आलं नाही.
अत्यंत
आताच उठली जस्ट, त्यामुळे आम्ही नाही गेलो. परत कधीतरी आता जाऊया उद्या वगैरे. मित्रांनो तर रात्रीचे आता 11 वाजलेले आहेत, आपलं सगळं काम झालेलं आहे आणि आता आपण बसणार आहे एडिटिंगला. तर मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला नेहमी सांगतो, आयुष्यात येऊन ना कुणावर सुद्धा विश्वास ठेवू नका, कुणावर सुद्धा विश्वास ठेवू नका. विश्वास फक्त स्वतःवर ठेवा, स्वतःवर, आणि सगळी कामं स्वतःहून करा. हाय ना प्रिशाची मम्मी?
एकदम बरोबर.
एकदम बरोबर. तर मित्रांनो, आजचा व्लॉग थोडासा असाच घरगुती व्लॉग बनवलेला आहे. व्लॉग तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. तुम्ही जर व्लॉग आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा यार, सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण उद्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय.